नागपूरमध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये, नागपूर शहरामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, माननीय नितीन गडकरीजींनी नागपूर शहराला, या उपराजधानीला सर्व प्रकारच्या योजनेच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातील, शहरातील प्रश्नांना वाचा फोड वा शहरातील प्रश्नांना सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये आज या प्रेसच्या माध्यमातून N M C commissioner Abhijit Chaudhari, आमचे जिल्हाधिकारी विपिन इटनकर, माननीय N M R D A commissioner Meenaji आणि आमचे नागपूर जिल्ह्याचे जिल्हा परिषद सी ओ महामुनी यांनी आता आपल्याला प्रेझेंटेशन दिलं आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये एन एम आर डी एच्या माध्यमातून नवीन नागपूर, नवीन रिंग रोड, बस ट्रान्सपोर्ट सुविधा एन एम आर डी एरियामध्ये होणार आहे. एक इंडस्ट्रियल कॉरिडॉर सुद्धा एन एम आर डी एरियामध्ये होणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर जे नितीनजींनी, देवेंद्रजींनी नंदीगाव प्रकल्प या ठिकाणी दिला, त्याच्याही पुढच्या चार पाच महिन्यामध्ये दोन हजार गायींना पालनपोषण करण्याचा नंदीग्राम प्रकल्प जो देशामध्ये एकमेव प्रकल्प होणार आहे. नागपूर शहराच्या डेव्हलपमेंटमध्ये जी नजूलची अत्यंत महत्त्वाची अभय योजना आम्ही दिली, ज्यातनं नजूलच्या जागेवर असणाऱ्या सर्व घरांना अभय योजनेच्या माध्यमातून फ्री होल्ड करण्याची योजना आपण केली आहे. त्यांची मालकी आम्ही आता करून देतो आहे. नजूलच्या जागेवर बसलेल्या लोकांना मालकी पत्र देण्याचं काम आपण करतो आहे. सिंधी समाजाचं पट्टे वाटप आपण करतो आहे. या जिल्ह्यामध्ये जवळपास पंच्याहत्तर हजार घरकुलांना प्रधानमंत्री आवास योजनेचे घर देण्याचा निर्णय आपण करतो आहे. आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी परवा तीनशे सतरा कोटी रुपये नागपूर शहराला दिले. नितीनजींनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ज्या ज्या योजना या शहराकरता केल्या आहेत त्याचं प्रेझेंटेशन आम्ही केलं आहे. मला असं वाटतं की नागपूर जिल्ह्यामधील केंद्र सरकार, राज्य सरकारच्या सर्व योजना या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरता आमचे चारही प्रशासकीय विभाग, नागपूर जिल्हा परिषद, नागपूर जिल्हाधिकारी, एन एम आर डी आणि नागपूर कमिशनर हे या ठिकाणी काम करतात आहे. आणि यातनं पुढच्या पाच वर्षामध्ये नागपूरमधील जे आम्ही आश्वासन दिले होते जनतेला, नागपूरच्या जिल्ह्याच्या शहराच्या जनतेला जे आश्वासनं आम्ही दिले होते ते आश्वासनं पूर्ण करण्याची योजना आम्ही केलेली आहे. नागपूर जिल्ह्याची डी पी सी बाराशे कोटी रुपयाची आहे. एक हजार कोटी रुपयाची अप्रुव्हल आम्ही दिले आहेत. दोनशे कोटीचे अप्रुव्हल आता लवकरच आम्ही देतो आहे. आज आम्ही या ठिकाणी हे सांगू शकतो की एक वर्षाच्या या शासनाच्या कार्यकाळामध्ये जो संकल्पनामा आम्ही नागपूर शहर जिल्ह्याच्या जनतेला दिला होता तो संकल्पनामा आम्ही पूर्ण करतो आहे. त्याचं प्रायमरी प्रेझेंटेशन आपण आज पत्रकार परिषदेमध्ये केलं आहे. पुढच्या काळातही नवीन नवीन प्रकल्प या नागपूर जिल्ह्यामध्ये येतील, शहरामध्ये येतील, त्याची माहिती मी निश्चितपणे आपल्याला देणार आहे.
तर किती हजार कोटीचे कामं आले पूर्ण वर्षपूर्तीमध्ये आणि काय?
जवळपास आपण जर विचार केला या शहर जिल्ह्यामध्ये आज म्हणजे नवीन वर्षामध्ये पाच हजार कोटी रुपयाचे कामं वेगवेगळ्या पद्धतीने सुरू झाले आहेत. त्यापूर्वीच मी यापूर्वी सांगितलं आहे की मागच्या देवेंद्रजी उपमुख्यमंत्री असताना आणि माननीय नितीनजी केंद्रीय मंत्री आहेत त्यांच्या कार्यकाळात मागच्या पाच वर्षात झालेल्या कामाचा आम्ही लेखाजोखा दिलाच आहे. पण नवीन सरकार आल्यावर या नागपूर शहर जिल्ह्यामध्ये जवळपास पाच हजार कोटी रुपयाचे कामं चालू झालेले आहेत आणि पुढच्या काळामध्ये नागपूर शहरामध्ये आता विविध योजना या ठिकाणी येतात आहे. बाकी आता इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट अनेक पद्धतीने होणार आहेत, त्याची मी या ठिकाणी पुढच्या प्रेसमध्ये माहिती देणार आहे. आज किमान पाच हजार कोटी रुपयाचे कामं नागपूर शहर जिल्ह्यात सुरू आहे.
सर एक सर सर सर
एरिया है जिसमें छह सौ चालीस पैंतालीस गांव आते हैं. इस गांवों में नागपुर शहर को जोड़ने के लिए इंटीग्रेटेड बस सेवा, जैसा एन एम सी ने नागपुर शहर ने स्टार बस बनाई, ये स्टार बस नागपुर शहर के लिए और बीस किलोमीटर के लिए है नागपुर पेरीफेरी में. उसके आगे का एरिया एन एम आर डी ए अपना एन एम आर डी ए की बस ट्रांसपोर्ट सेवा शुरू होगी और ये बस ट्रांसपोर्ट सेवा स्टार बस के साथ जोड़ी जाएगी. ये नागपुर ग्रामीण के लिए जो बस ट्रांसपोर्ट सेवा हम कर रहे हैं उसको हम मेट्रो के स्टेशन के साथ जोड़ेंगे, तो मेट्रो रेलवे, एन एम आर डी ए का ट्रांसपोर्ट और एन एम सी का स्टार बस ये इंटीग्रेट बनेगा और नागपुर जिला और नागपुर शहर जोड़ा जाएगा.
Sir N sir.
N I टीचे जवळपास साडेचारशे लेआउट पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही एन एम सीला आता ट्रान्स त्या ठिकाणी हँडआउट करतो आहे आणि जसे जसे नागपुरामधील जसे जसे एन I टीचे एरिया डेव्हलप होऊन आता नागपूर शहर एन एम सीला आम्ही देणार आहे. त्यामुळं एन I टीचा पूर्ण भाग म्हणजे रहिवासी भाग हा एन एम सीला आम्ही शिफ्ट करतो आहे. साडेचारशे लेआउट पहिल्या टप्प्यात शिफ्ट करतो आहे, जेणेकरून पुढच्या काळामध्ये एकही लेआउट असं नाही की पुढच्या काळात ते एन एम सीला जाणार नाही. एन आय टीचे सर्व लेआउट पूर्ण डेव्हलपमेंट करून एन एम सीला आम्ही देणार आहे, जेणेकरून हा जे आता महत्त्वाचा प्रश्न आहे ते टप्प्याटप्प्यानं होईल. यावर आता साडेचारशे होतील, जवळपास दीड हजार लेआउट आहे, जेणेकरून आम्हाला ते दीड हजार लेआउट एन एम सीलाच द्यायचे आहे.
सर, दोन हजार पंचवीस मध्ये.
माननीय देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी, आमच्या सर्व सरकारच्या माध्यमातून बत्तीस हजार कोटी रुपये हे रिलीज करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी वेगवेगळ्या पूरग्रस्तांना दिला. त्यातले साडेआठ हजार कोटी रुपये रिलीज झाले आहेत. नागपूरला सुद्धा जवळपास एक साडेचारशे कोटी रिलीज झाले आहेत, अमरावतीला झाले आहेत. ज्या ज्या जिल्ह्याला ते झाले आहेत त्यातून शेतकऱ्यांच्या जे ॲग्रीस्टॅकवर अकाउंट आहे त्याच्या माध्यमातून जात आहे. काही वीस टक्के शेतकरी आहे जे अजूनही आपल्या केवायसीच्या माध्यमातून त्यांना द्यावे लागतील, पण केवायसीचं पोर्टल आता सोमवारी सुरू होणार आहे. हंड्रेड पर्सेंट शेतकऱ्यांना जी मदत माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली आहे ती मदत खाली पोहोचली पाहिजे याकरता बैठक झाली आणि मला विश्वास आहे की त्या बैठकीच्या माध्य त्या आता केवायसीच्या माध्यमातून आणि ॲग्रीस्टॅकच्या जे आमच्याकडे शेतकऱ्याचे I D आहे त्याच्या माध्यमातून ही मदत जाईल. पण आत्ता जे मागच्या ऑक्टोबर महिन्याच्या चार पाच दिवसात पाऊस पडला, आत्ता जे धान पीक वाहून गेलं, म्हणजे धान पिकाची नासाडी झाली, त्याचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. काल माननीय विभागीय आयुक्त आणि आमचे सर्व जिल्हाधिकारी, सर्व डेप्युटी कलेक्टर या ठिकाणी आले होते नियोजन भवनला. सर्व डेप्युटी कलेक्टरनी, तहसीलदारांनी पंचनामे सुरू केले आहेत. आता लीज रेग्युलाइज करण्यासाठी जे जिल्हाधिकाऱ्याला आम्ही अधिकार दिले आहेत त्याचे लीज रेग्युलाइज रेग्युलाइज करण्याकरता ज्या अडचणी होत्या त्या आता पूर्ण झाल्या आहे. मला वाटतं सात तारखेला माझी याची बैठक आहे लीजचं रेग्युलाइज करण्याच्या, त्या बैठकीमध्ये हा निर्णय करू, कारण लीज रेग्युलाइज करणे ही जनतेची जबाबदारी आहे. जनतेने जर पटापट अर्ज केले तर लीज रेग्युलाइज करू.
लीजचे अर्ज करूनही ते.
या सर्व अडचणी आम्ही सोडवतो.
सर.